आमचे फादर तिथं भडगावला गेलं.
बर
ते बकऱ्या बकऱ्यावर होती मामा त्यावेळी तिथं गेलं.
बर
गेलं म्हणून ते मामा काय केलं, ते एक त्यांचे बेत धरून दोन पेट त्यांना मारलं.
बेत्त म्हणजे काय सांगा?
ते कट काठी त्यांच्या हातावर काठी होती, ते बेत म्हणते तिकडं साईड.
काठी काठी काठ काठी होती. हां, पाया पडायला गेल्यानंतर त्या काठीनं मा
काठीला दोन पेट आमच्या फादरला मारलं.
मार.
होय.
ज्यावेळी झाडं उभ्यानं जळते त्यावेळी मी नाही आहे.
नाही असं.
म्हणजे समाधी जरी झाली तरी मामा अजून आपल्याला प्रसिद्धी द्यायला लागलाय.
हं.
तुम्हाला अनुभव दिला, मला अनुभव दिला, इथं सगळ्यांना अनुभव यायला लागले.
हा येत आहे अनुभव त्याला.
श्रीकांत सगळ्यांना अनुभव.
हो काय मारलं तुम्ही आजच आज रातोरात्र तुम्ही गाव सोडून तुमच्या बकरी तुमच्या मुलगाला सगळं घेऊन ते संकेश्वरला तुम्ही जाणार पाहिजे म्हटलं.
मामांनी ज्यांना शिव्या दिल्यात किंवा ज्यांना मारलंय त्यांचं कल्याण झालंय.
हां मारलं म्हणून आमच्याला हां ते असंच झालं.
मग तुमच्या वडिलांना मामांनी काठीनं मारलं, देव अजून सुद्धा आमच्यासाठी राबा लागलाय, आम्हाला म्हणजे अनुभव द्यायला लागलाय.
हं. आहेत आहेत
असे तुम्हाला जसा अनुभव आला तसा आम्हाला बर सगळ्या लोकांना अनुभव द्यायला आहे.
अनुभव. हां.
म्हणजे काय
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावायचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे संकेश्वरमध्ये. नमस्कार, जय balumama.
नमस्कार.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांग बोलो.
आम्ही आत्ता तुमच्या इथं आलो होतो संकेश्वरमध्ये आणि इथं आल्यानंतर मला मी महत्त्वाचं तीन वेळा तुम्ही चहासाठी बोलवला.
हां. हां.
काय चहाला पहिल्यांदा आम्ही नाही म्हटलो, तीन वेळा तुम्ही विचारला.
हो हो होय मी बोल हां बोललं.
बरं, मला पण असा अनुभव आहे की चहा सोडून पुढे जायचं नसतंय, म्हणून मग तुमच्या घरी यायचं ठरवलं मी.
हो होय बरं. हं.
आणि घरी आल्यानंतर तुम्ही सांगितलं की बरं आम्ही चहाच्या अगोदर तसं गेलो असतो तर ही गोष्ट घडली नसती.
हां होय होय ये येत नाही.
काय ही गोष्ट घडली.
बरोबर.
इथं चहासाठी आल्यामुळं आम्हाला हे समजलं की तुमच्या वडिलांना आणि आईंना मामांच्या विषयीचा अनुभव आहे.
हं. हं.
तुमच्या वडिलांची आणि मामांची पहिल्यांदा भेट कशी झाली ते सांगा.
हं. हं. आमचे फादर सिद्धराम रामप्पा केरीमणी, आमचे गाव संकेश्वर. मग आमचे फादर काय करतात, भडगावला बकरी घेऊन तीन तीन महिना दोन दोन महिना तिकडं जातात आमच्या पाहुणाकडंच.
बर,
मग त्यावेळी बाळूआजाचं बकरी बी भडगावला जाते, भडगावला बकरी जातात.
भडगावला बकरी होती. हां
म्हणून एक दिवस काय झालं, ते बाळू मामाचाला भेटायला संध्याकाळी प सहा सहा साडेसातला सहा धरून सातला पाय पडायला आमचे फादर तिथं भडगावला गेलं.
हां हां बर.
ते बकऱ्या बकऱ्यावर होती मामा त्यावेळी तिथं गेलं.
बर.
गेलं म्हणून ते मामा काय केलं, ते एक त्यांचे बेत धरून दोन पेट त्यांना मारलं.
बेत म्हणजे काय सांगा?
ते कट काठी त्यांच्या हातावर काठी होती, ते बेत म्हणते तिकडं साईड.
काठी काठी काठ काठी होती. हां. पाया पडायला गेल्यानंतर त्या काठीनं मा
काठीला दोन पेट आमच्या फादरला मारलं.
मारले.
ते काय मारलं, तुम्ही आजच आज रातोरात तुम्ही गाव सोडून तुमच्या बकरी तुमच्या मुलगाला सगळं घेऊन ते संकेश्वरला तुम्ही जाणार पाहिजे म्हटलं.
हां.
ते त्यावेळी साथ होती.
हां.
मग सगळं गावात तिथं भक्ती भक्त लोक ते होतीत.
हां.
ते आजा सांगितलं म्हणून ते प प्रसाद बी त्यांना दिलं.
हां हां.
भंडार घेऊन आज जाणार पाहिजेत, पुढं तुम्हाला लई चांगलं होणार आहे म्हणून ते भंडार दिलं.
हां हां हां. हां हां.
तर सगळं भक्त लोक बी ते आमच्याकडं आमच्या बकरीकडं सगळं लोक आलं. असं असं झालं तुमच्या पाहुण्याचा मामा सांगितलं म्हणून ते बी काय म्हटलं, मामा सांगितलं म्हणून आज रात्री गाव सोड म्हटलं तर सोडून तुमच्या गावात पाठवून देतो म्हणून सगळं आमच्याला घेऊन तिथं सोडलं.
हां. हां. बर.
सोडलं म्हणून पुढं आमचे लई पहिले लई त्रास होती. त्यावेळी लई त्रास म्हटलं तर आमच्या तीस पन्नास एवढंच बकरी होती.
हां हां.
मग पुढं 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 आमच्या आठशे बकरी झालं.
आठशे बकरे झाल्या.
हां, आठशे बकरी झालं. आमच्या शेत नाही काय नाही काय होत होते त्यावेळी.
हां हां हां.
आमच्या आत्ता आत्तापर्यंत आमच्या एकोणीस एकर जमीन आहे.
बर.
आमच्या सात लोक आमच्या भाऊ सगळ्याला मिळून सात लोक आमचे भाऊ सगळं आहेत मी.
बर.
मग असं आश आजाचं काय आशीर्वाद ते त्या दिवशी झालं. थोडं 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 पुढं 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 सुधारणा झालून झालून सगळ्याला आत्ता आराम आहे. आमच्या भाऊ बी आहेत, पोरगा आहेत, सगळं आमच्या जॉईंट फॅमिली पंचेचाळीसपर्यंत आमच्या जॉईंट फॅमिली होती.
बर. हां. पंचेचाळीस होतात सगळं.
पंचेचाळीस होती. आता ते दहा बारा वर्ष झालं डिवाईड झालं.
बर. बर बर.
डिवाईड झालं तर बी आमचे काय आमच्या फादर मार्ग तिथं शिकलत, आजाला काय बाळाजाला आशीर्वाद आहेत, ते असं असं वागून करून मी आत्तापर्यंत ते आराम आहेत.
हं. शिकले. हं, हं. बरोबर बरोबर.
आता काय प्रॉब्लेम नाही.
अ, मामांनी ज्यांना शिव्या दिल्यात किंवा ज्यांना मारलंय त्यांचं कल्याण झालंय.
हां, आ मारलं म्हणून आमच्याला हां ते असंच झालं.
मग तुमच्या वडिलांना मामांनी काठीनं मारलं. हां.
कोण ते आजा ते शिवाय ते करतेत, मग कोणाला मारतीत त्यांना लई ते
हां. हां. चांगलं झालं.
हां प्रॉफिटेड अथवा चांगलं होते.
भाग्यवान. ओके. बरं, वडिलांनी सुद्धा त्यावेळेला मामांचं ऐकलं, तिथनं जावा म्हणून सांगितल्यावर तिथं सोडून त्या दिवशीच लगेच इकडं आले.
त्या दिवशी गेलं. हां, आलं.
म्हणजे वडिलांना वडील मामांना मामांना भेटायसाठी वडील गेले होते, दर्शन घ्यायसाठी गेले होते.
हां, होय. हां.
काय म्हणजे इतकं म्हणजे मामांचं वडिलांचं तुमच्या मामांच्या विषयी वडिलांना माहिती होती की मा दर्शन घ्यायसाठी खास गेले होते आणि खास गेल्यानंतर खास तिथे गेल्यानंतर काठीचे मार मिळाले.
हां. का दर्शन एवढंच गेलं, मारलं
काठीचे मार मिळाल्यानंतर रागवले नाहीत.
नाही नाही, राग नाही कोणाला, काय राग नाही काय नाही.
<laughs> बर.
म्हणून त्यांचे काय सांग सगळं लोक सांगितलं तुमचे लई होते चांगलं होणार आहे. मामा म्हटलं आत्ता मारलं ते प्रसाद घ्या तुम्ही जावा म्हटलं, तिथं पुढं तुम्हाला लई चांगलं होणार आहे, आता तुम्ही उभारू नकोस म्हणून काय सांगितलं का नाही आमचे फादर तेच सांगणार आम्हाला.
बर. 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 बर.
आता ते बाजाला ते बकरी आलं तर ताबडतोब मी फादर आतापर्यंत आमच्या घरात तिथं बकरीला येते शंकेश्वरला, तिकडं मी जा जातो.
हां हां हां. मला सांगा, आईंना तुमचा अनुभव काय आहे? आईंनी लग्नाच्या आधी सुद्धा बघितलंय आणि लग्नानंतर सुद्धा बोललं ते सांगा.
हां, आजी हां, आमच्या आईचं काय झालं लग्नाचं तर पूर्वी ते चिक्कोडी तालुका उमराणी गाव आहेत आमच्या आईचं.
माहेर त्यांचं.
हां, तिकडं चिक्कोडी तालुका उमराणी गावामध्ये ते लहान होतीत म्हणे त्यावेळी आजाला ते भेटलं आमच्या आईचं.
हां. हां. हां.
आई भेटलं, सगळं आशीर्वाद घेतलं.
हां.
मग ते आई उमराणी ते मॅरेजमध्ये शंकेश्वरला आमच्या फादरला दिलं.
हां हां.
आता फादरला दिलं म्हणून आमच्या बकरी आमचे फादर आमच्या आईला घेऊन भडगावला गेलं, तिथं बी भेटलं आई.
बर. हां हां हां.
आमच्या आई बी बाळूआजाला ते लई वळण आहेत. मग त्यांना सगळं माय माहीत आहेत,
सगळं म्हणजे बघितलंय बघितलंय.
माहिती आहे सगळं.
बघितलं
बर.
हां हां.
असं सगळं आहेत.
आई त्यावेळेला तिथं लहान होते त्यावेळेला, लग्नाच्या आधी तिकडे लहानपणी त्यांना बघित त्यांना बघितलंय.
हां, लहान वल हां लग्न हां
मगाशी त्यांनी सांगितलं की मामांची बकरी तिकडे घेऊन चालले होते आणि असा आशीर्वाद काहीतरी दिला.
आशीर्वाद काय एवढं केलं असा आय आमच्या आई लई लहान होती त्यावेळेला आशीर्वाद केलं.
हां. मग एवढं सगळं हे माहिती तुम्ही सांगितलं आई वडिलांचं, आईने मामांना बघितलंय दोन वेळा, म्हणजे लग्नाच्या आधी एकदा आणि लग्नानंतर एकदा.
हां, नंतर एकदा.
वडिलांनी मामांचा मार खाल्ला आहे, मामांचं ऐकलंय त्यांनी. तुम्हाला ह्यांच्या पोटी जन्मा जन्मून आता मामांच्या बरोबर राहून तुम्हा तुम्हाला कसं वाटतं?
भंडारा आत्तापर्यंत धरून आता आमचे फादर बी भक्ती एवढंच होती, आम्हाला बी भक्ती बाळूआजा तर लई आहेत.
हां. तुम्ही सेवा कशी करताय, तुम्हाला काय अनुभव आले?
मी कश एक छोटं एक त्यांच्या बाळूमामाचा सेवा आमच्या घराकडं आलं कसं एक वर्षाचा ते बाळूमामाचा बकरी येते, ते कुठे बी भडगावला नाही तर अहमदापूरला येते. ते एक पंच लोक ते ब मा बाळूमामाचा ट्रस्ट कमिटी पंच लोक तिथं शंकेश्वरला येऊन भेटते.
बर.
ते असं असं ते उद्या तिथं बाळूमामाचा बकरी को केस काटणार आहे, तुमची शंकर घेऊन या म्हणून.
येणार आहेत. हां, कातरणे. हां हां हां.
एक दिवस दरवर्षी आम्ही व्यवस्था करून आमचे पोरगा नाहीतर आमच्या गावात सगळं लोक तिथं एक गाडी भरून मी पाठवून देतो.
बर.
मग एक दिवस काय झालं अचानक हे आमच्या गावात सगळं बकरी गाव सोडून गेलं, ते केस काट लोकांना बी ते गाव सोडून गेलं.
हां. हां. हां.
मग एक दिवस दहा साडेदहाला फोन केला
हां.
म्हणजे धनगर घेऊन त्यांनी.
धनगर हा आमच्या बकरी घेऊन ते गावात बकरी घेऊन बा केस कोण कट करतं का नाही ते गावात एक माणूस बी नाही त्या त्या दिवशी.
हां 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 हां
म्हणजे त्या बोलावणं आलं
हां हां हां.
मग माणूस कोण न न होतीत.
आणि माणूस कोण नव्हता इथं. हां, हां.
मग पंच का लोक फोन केलं, शंकर उद्या तुम्ही काय करा, आमच्या तिथं बकरी बाळूमामाचा का केस काटा आहे, मग त्यांच्या गावात पाठवून द्या, एवढं सांगते ते.
हां. बर. हं.
मग मी काय केलं, संकेश्वर गावात सगळं बकरी काटाव माणूस बी गेलं, तर त्यांच्या बकरी घेऊन तर पुढं गेलं. मग गावात कोण नाही, मग तर आत्ताच का सांगितलं तर कोण येणार?
हं, हं.
मग असं असं आहे, तुम्ही असं करा, दहा राहून दे, बारा राहून दे, एक प तुम्ही राहून दे, तुम्ही काय करायचं, दर वर्षा कोणाला सांगते त्यांना एवढाच फोन करून तुम्ही सांगा, नाहीतर घरात जा जा म्हटलं. मी साडेबारापर्यंत मी असंच ते का असं म्हणणार, ते कोण नाही मला माहीत आहे. मग आजा सांगितलं म्हणून त्यांच्या आजाला सांग भक्त सांगितले म्हणून मी काय केलं, मी फोन असंच मी केलं केलं म्हटलं तर उद्या कोण येत नाही.
बर.
आमच्या फादर बी होती त्या दिवशी, हे मग लवकर उठलं, हे तुम्ही रात्री फोन केलं, मग गा ते मंदिरमध्ये कोण आहे काय नाही बघा.
हां.
मी म्हटलं आप्पा फोन केलं, हा एवढंच म्हटलं, गावात कोण माणूस नाही, मग मी काय मी तिथं जाऊ म्हटलं.
<laughs> बरं, तुम्ही नाही म्हणाल नाही. हा म्हणून.
नाही नाही म्हणाले नाही मी, हा म्हटलं फोन केलं सगळ्याला, ते लोक बी हा म्हटलं एवढंच, खरं कोण येत नाही आप्पा म्हटलं, तुम्ही जा म्हटलं.
<laughs> हा म्हटलं. हां,
आमचे फादर सांगितलं म्हणून मी बी काय गेलं.
हां.
ते पंधरा माणस बकरी क- काय केस काटाला माणस कत्री घेऊन तिथं आमच्या मंदिरला ते बसला.
हां. <laughs>
मला बघितलं, नमस्कार केलं, नमस्कार शंकर तुम्ही कुठे आहे, तुम्ही कुठे आहे बाबा, एक बी गावात नाही, आत्ता कसं आलं?
हां. हां. <laughs> हां, हां.
नाही मी त्या दिवशी रात्री आलं, असं आलं तसं आलं म्हणून ऑटोमॅटिक त्या दिवशी आमचे अनुभव काय आम्हाला हो ते झालं.
हां. हां.
आत्तापर्यंत मला लई बाळू मामाचं लई मी भक्ते.
देव अजून सुद्धा आमच्यासाठी राबा लागलाय.
आहेत आहेत
आम्हाला म्हणजे अनुभव द्यायला लागलाय असे.
अनुभव. हां
तुम्हाला जसा अनुभव आला तसा आम्हाला बर सगळ्या लोकांना अनुभव द्यायला आहे. म्हणजे काय, त्या मामाने काय सांगितलंय, जोपर्यंत झाडं उभ्यानं जळत नाहीत तोपर्यंत मी नाही नाही असं समजू नका, मी आहेच.
हां आहेत होय.
ज्यावेळी झाडं उभ्यानं जळतील त्यावेळी मी नाही आहे.
नाही असं
म्हणजे समाधी जरी झाली तरी मामा अजून आपल्याला प्रसिद्धी द्यायला लागलाय. तुम्हाला अनुभव दिला, मला अनुभव दिला, इथं सगळ्यांना अनुभव यायला लागले, श्रीकांत सरांना अनुभव, हे सगळे अनुभव द्यायला लागले आहेत.
आहेत आहेत अनुभव आहे. हो
म्हणजे देव आपल्यासाठी राबायला लागलाय, राबायला लागलाय देव आपल्यासाठी.
आहेत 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 आहेत.
आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना हे असे अनुभव आले.
हो होय
तुमच्या घराण्याचं फारच मोठं कौतुक आहे.
हो होय.
आईंना सुद्धा, आता आईंना काय मराठी बोलता येत नाही. आई ಅಷ್ಟೇ ಹೆಸರು ನೀವು ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ.
ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಹೇಳಿಬಿಡವ.
ಸಾವಾಕ ಸಿದ್ದರಾಮ ಕೆರಿಮನಿ.
ಹ್ಞೂ.
जय balumama. बाळूमामाच्या नावानं चांग चांग.
balumama मी शरण आलो तुझ्या पाया.